नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण मुक्काम पोस्ट बोपले, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाची आपण भेट घेतलेली आहे, बरोबर चर्चा करू. नमस्कार, नाव सांगा पाहुणं.
नमस्कार. नागनाथ रामचंद्र पोतदार.
अं, पोतदार साहेब, आपल्याकडे ही जी शेळी आहे ही किती वर्ष झालं?
हे आता बघा, हे आणून मी पिलो आणलं होतं असताना.
हे पिलू जे आणलं होतं, आता ही आपली पाट जी आहे बारकी,
हा, मी आणलं होतं सहा हजार.
सहा म्हणजे ही पाट जी आहे एवढंच आणलं होतं का?
हां, एवढं आणलं होतं.
कुठून आणलं होतं?
हे मेंढक्यावाल्यापासून घेतलं.
सहा हजार रुपयाला एवढं घेतलं होतं.
हां, तरी आता गेला सात वर्ष झालं मला शेळीला.
किती वर्षाखाली म्हणला? आता ही सात वर्षाची आपली शेळी आहे ना?
हा,
बर, सात वर्षात मग आपली ही जी येत लय झाली असतील.
लई झाली. मी छत्तीस शेरडं होती माझ्यापाशी.
बर,
मी बंगल्याला इकलं, पुन्हा ट्रॅक्टरच्या हप्त्याला शेरडं इकले, पोरग्या लग्नाला इकले.
म्हणजे तुमच्या सगळं ही शेळी पालनावरच झालंय का?
हां, पोरं पोरं कमवली माझी.
मुलं बी कमवते ती का?
हो.
बरं, नाही मुलं काय आता मोठी झाल्यावर कमवत असतील, पण अगोदर तुमचा मुख्य व्यवसाय म्हणलं तर शेळी पालनच.
हां, आजवर काय. हा, ही हीच आहे सगळं शेळी पालन आहे.
किती वर्ष झालं तुम्ही आज शेळी?
मी दहा वर्ष झालं बाबा शेरड्या करतोय सगळं.
दहा वर्ष झालं.
दहा वर्ष होऊन गेलं.
बर, ह्या शेळीची किती पिली विकली आपण?
मी ही जी बघा आता ही पाचवं येत आहे म्हणलं तर बघा ही
म्हणजे सात वर्षात हिचं पाच वय आहेत?
किलो आणताना आणलं होतं, बाकी शेरडं अगोदर होती.
हा, करेक्ट, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां
अगोदर पिलू होतं ना, ती पिलू लागू व्हायला थोडा वेळ गेला अजून.
हां हां,
म्हणजे ही जी पाच येतं झाली, पाच येतात मग आपल्याकडं दोन दोनच दिली का प्रत्येक प्रत्येक वेताला दोन दोन?
पाच जिथं झाली. हा, दोन दोन दिली. हा, दोन दोन म्हणायचे.
हिला लावायला मग असलं बोकड नसेल
आता बोकड माझ्याकडे आता सध्या नाही तसलं.
ना? नाही अगोदरचे.
अगोदरच होतं की इकलं मारा लागलं मग.
बरं,
हां, इकलं.
बोकड मारा लागलं का? ती किती किती सत्तर किलो.
हां, सत्तर सत्तर किलो बसलो होतं. हां, मग ती दीड वर्ष होतं.
किती महिन्याचं? दीड वर्षाचं सत्तर किलो बोकड होतं.
हां, इथंच गावातच घेतलं लोकांनी.
लय मारत होतं काय?
मारत म्हणजे बारक्या लेकरांना धडकावून घेतलं.
बर बर बर, म्हणजे त्या वळूसारखं काम झालं.
मग वळसारखं काम आहे. जाणत्याला काय गरज नव्हती, बारक्या लेकरांना तेवढं उचलून टाकत.
लहान गावात का शेळी पालकांनी घेतलं का कसं?
हे कापायला घेतलं त्यांनी.
असं आहे काय? केवढ्याला किलो मला?
छत्तीस हजाराला विकलं.
छत्तीस
सत्तर किलो भरलं ते.
छत्तीस हजार रुपयाला किलो, म्हणजे चांगलं उत्पन्न झालं तुमचं.
हां हां हां, ती चौकात माझंच घर आहे त्या शिखरामध्ये.
बर बर बर.
हां, शेरडाच ऐकत नाही हो.
मग आता ही किती वर्ष झालं, म्हणजे एकच शेळी किती वर्ष?
हां,
आता तरी एक दिसत
कुठलं आता तरी बाकी जिंकली ती.
बंगला बांधायला ऐकली म्हणलं का नाही?
हां, बंगला पोरी लग्न झालं मध्ये.
बर बर बर. किती होती अगोदर?
मग शेरड होय शेहेचाळीस होती.
हं? शेहेचाळीस.
हा,
शेहेचाळीसची छत्तीस, छत्तीसची परत हळूहळू कमी होत होत आली.
हम्म. हा, क कमी कमी.
आता काय ही पाट ठेवली तरी वाढू शकते ती.
हा, आता ही गाब आहे दोन महिन्याची.
ही पाट गाभण आहे.
नाही, शिळी.
हा शिळी
ही प चार महिन्याची पिली.
ही चार महिन्याची पिली, पिली चांगली दणकट आहे ती.
हां हां, चार महिने.
शिळी दुधाची आहे हो.
हां, त्यांना पेंड ही असते खायला.
बरं, रोज किती पेंड असते
हा मग त्यांना वन तर दीड वन तर पेंड असते.
तिन्हीच मिळून?
तिन्ही तिन्ही.
रोज पेंड, रोज संध्याकाळी पेंड का गहू मिक्स करून ओलं करून का कसं?
हा, गहू. हा, दररोज गहू आणि दोन्ही पेंड मिक्स कर. हां, मिक्स कर. नाही नाही, तसंच तसंच.
रोज आपले रस्त्याच्या कडेने राखायची.
हां.
काय जण म्हणते ती अशी राखा लागल्यावर रस्त्याच्या कडेला काय जणाच्या शेतात बी काम करावं लागतं म्हणते ती, असं होतंय का कधी?
नाही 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 हो.
नाही ना, कुठला शेतकरी काम सांगत नाही.
हे काय सुद्धा नाही, उगाच काय ते.
हाय आपलं हाय या रुटीन सोडलं घरापासून.
हां हां, शिडी मारली जागा घेऊन त्यात असते ती.
बर, या की पुढं जरा.
शिर्डी.
पण पाटरू घेतल्यापासून काय आजारी नाही, काय नाही, काय नाही.
नाही नाही नाही, काय नाही बाबा, फक्त त्याला टॉनिक असते बाबा तेवढं.
टॉनिक
हा, दोनशे पासष्ट रुपयाची बाटली.
लिव्हर टॉनिक आहे काय?
हा, म्हणजे भूक वाढ आणि पुन्हा जंतही होत नाही तर अनगरून जाणत असतो येताना.
हा, भूकवाडीच ते लिव्हर टॉनिकच असतं. बरं बरं बरं.
त्या दिवशी बँकेपाशी दुकान आहे तिथनं आणतो.
हां हां हां. सहा हजार रुपयाचं घेतलेलं प घेतलेलं पाटरू सात वर्षात तिची आज किती तुम्ही ऐकली?
हा हा. अरे <laughs> पाच इथे झाली बाबा, मग दोन दोन दिली.
पाच येतं झाली ना, पाच येताला दोन दोन पिली, बरोबर आहे की?
हा,
म्हणजे आपल्याकडं दहा पिली झाली.
दहा पिढी झाली.
आता ही पाचव्याच येताच पिली आहेत काय?
आता हे महिन्यानं लागू होते बाबा.
नाही नाही, ही पाचव्या येताचीच पिली आहेत का म्हणता?
हां, पाचव्या येताची पिढी.
म्हणजे अगोदरची आठ इकली म्हणायचं.
हा, टिकली.
बरं बरं. किती महिने झाल्यावर विकताव का तसं काय नाही?
नाही ना, मी इकतच नाही.
बघ
ही आता कसं आहे की बोकड सुद्धा विकत नाही मी आता. ही बोकड बी काही नाही, ही पाटोळ बी काही नाही.
बर, म्हणजे वाढवायचीच, बोकड बेण्याला ठेवायचं काय?
वाढवायची आता बॅनर ठेवायचं ना. आता पावसाळा उगाला, पोरांना द्या म्हणायचं वीस एक हजार रुपये आणायची चांगली पाठर बघून.
हां, पाठरं जाणता होय तुम्ही?
पाठरं आणायची, शिळी घ्यायची.
बरं बरं,
आता काय बोकाडच्या हाताखाली येते पुन्हा.
बरोबर आहे की.
हां, चांगलं संकरीचं बोकाड घोडेगावून आणायचं जाऊन.
घोडेगावला कुठल्या जातीचं मिळते ते?
ती ह्याची मिळते ती काय त्या बिटल जातीची म्हणते, ही बिटलचीच आहे.
ही शिळी बिटलची आहे?
हा, बिटल आहे.
बिटलला असे शिंग नसते ती हो.
अशी जास्ती आहे.
हा
हां, अशी जास्ती त्याला.
बरं. त्या काठीवाडीकडल्या बी शेळ्या अशाच राहते ते
हा, असे असते, पण ती बिटलमधनंच मोडते.
बिटलमधनं मोडते.
हां हां.
बरं
चरायला लय भारी चरते ते, सोडून जात नाही ते कुठं.
बरं.
ते अशी हिंडते ती जवळ.
हां हां, म्हणजे माणसाच्या जवळ थांबते ते.
हा, माणसाच्या जवळ थांबते.
खुराक असल्यामुळे शेळी बी तुमची दिसताना बी जरा काय
खोराक मी पेंट तोडतच नाही त्याची. लई पोराला सांगत असतो पेंट संपली येता का आणखी.
ठेक्यावर आणता का कसं पेंड?
असं पाच किलो दहा किलो.
बरं, पाच किलो आणले किती दिवस जाते हो?
हां, आता मला जाते पाच किलो दीड महिना जाते.
दीड महिना.
हां,
पा पेंडीचा रेट काय?
छत्तीस सत्तावन्न देते ती, एक रुपया कमी घेते नाना शिंदे.
तीनशेच्या आसपास जातात म्हणायचं.
हां, तीनशे आसपास जाते.
सत्तावन्न रुपयानं, छप्पन रुपयानं शेंगदाण्याची पेंड
मिरचीला पेंट चांगली असते. हा, प्युअर.
महिन्याला तीनशे रुपयाचा खर्च म्हणायचा.
हो हा.
आणि गव्हाचं काय असतील ते.
गहू काय घरातलंच असतं, त्याच्यामुळे विचार करत नाही.
हां, गेल्यावर किती दिवसांना लावता हो तरी?
सतरा अठरा पोती गहू झाले. शिळी बघा तीन महिन्यांना लागू लागू करतो बघा, तोवर लागू करत नाही.
हां, तीन महिन्यानं.
हा,
मग दोन येतातलं अंतर नक्कीच वाढतंय ना.
मग ती काय होते, यंदा दूध मिळत नाही त्याला, दुधाला कमी येते ती, आणि त्यामुळे ते रूप मोडते ना ते.
बरं बरं बरं, बरोबर आहे. पिल्यांचं.
हां, म्हणून लवकर लागू करत नाही, बाकी काय नाही.
आणि ही जी शिळी आहे
हां,
ही दुधासाठी आपल्या शिळीपेक्षा भारी वाटते का कसं?
ज्यादा दूध निघते मग
ज्यादा निघते? बरं,
एक सकाळ लिटरभर दूध निघते की एक लिटर तो मग कंटिन्यू निघते, पण मी काढतच नाही ह्याला.
एक लिटर. बरं बरं, बरोबर आहे.
पेटी आता आठत आली, आटली जरा.
आता आटली काय?
हां, दोन अडीच महिन्याची आहे.
हां, आता किती महिन्याची गाभण म्हणला? आता बी काय दिशीच बोकड लावला असेल.
आणि ते दिशी लागलं पण बोट बोकडं कोंबडची बोकडं.
बरं बरं, एवढी मोठी आहे ती आहे ती काय का शाळा पालकाकडं?
हां, आहे आहे.
बरं, आता इतक्या वर्षाचा अनुभव तुमचं काय मग शेळी पालनाच्या बाबतीत काय वाटतंय तुम्हाला?
हा, मला अजून घ्यावं असं वाटतं बा शेळ.
बरं, असं चारायला फिरायचं म्हणल्यावर ही त्रास काय वाटत नाही का?
हां, काय सुद्धा वाटत नाही.
नाही वाटत.
नाही नाही, मला दुसरं काय काम बी नसते, शेळ्याशिवाय उद्योगच बघत नाही.
बरं, पहिल्यापासून शेळ्या.
हा, शेळ्या शेळ्या अहो सालं काढलेली मी.
बरं बरं बरं,
मला पाचच मुली आहेत, पाच मुली चार मुली अशी कष्ट करून लग्न केले, पण पोरं कष्ट केलं आली सगळं जिथल्या तिथे झालं माझं.
लग्न केली. पहिली हुंड्याची प्रथा होती, मग तुम्ही चार पोरीची लग्न हुंडा देऊन केली म्हणा
हां हा, अर्धा अर्धा तोळा घातला आहे सगळा.
त्या टायमाला.
हां हां हां, मग आता बघा.
खर्च लय होता, अर्धा तोळा सुद्धा त्यावेळेस जास्त, आणि कष्ट करून घालायचं मग ती बी जोक नाही ना, आहे का नाही?
हां, हे लय अवघड आहे ते. हां, आता
त्याच्यामुळं तुम्ही सालं घातल्यामुळं आता बसून राहू वाटत नाही.
हे आता बसू वाटतच नाही, सगळं बघतो माझी मी आता सगळं.
शिळी पण तब्येतीनं लय भारी दिसते.
हे शिळ्या लागल्यावर बघा आणि गोड चालले आणि चालते.
बरं बरं
<laughs> ते पशी संध्याकाळी तेवढं कुत्रं असते बघा,
बरं
तिथे माणूस जात नाही ना, कोणी येत बी नाही तिकडं पण. ती मी जात बी नसतो शहराकडे.
बरं बरं बरं, हां, यूज यूज देत नाही कोणाला.
कुत्रं लय जबर आहे आमचं, सांभाळ बी तसंच. हे ताप नाही कोणाची, जायचंच असते सारखं.
हां, बरं,
हा,
दुसरं काय अजून विशेष म्हणलं तर?
दुसरं काय नाही बाबा, शेळी शिव काय करत नाही अजून, शेरड वाढवायची मला.
बर बर
हां, जर आता कुठं जर लाट लागली शेळी पालनचं प्रकरण जर मिळलं बिळलं तर घेणार तरी.
बरोबर आहे.
हां हां, दम खाऊन जरा.
ती सुद्धा हळूहळू वाढतेच की, जरा दम खाऊन आहे का नाही?
हा, जरा पावसाळा उघडं द्यावा म्हणून जरा, म्हणजे घरची वैरणी असते पुन्हा.
हम्म. वैरण घरी शेळ्यांसाठी करताय?
होय, त्यांना कडबा कुटी तसली वाळी, पुन्हा मेथी घासी आणायचा, गिनी गोळ टाकायची.
काय काय करता? बरं. मग रोज फिरवून घरी परत वैरण बी टाकायची का मग?
हां, खाते ती पुन्हा काय खाते ती.
खाते ती म्हणजे रोज घरी गेल्या वैरण बी असते?
हां, टाकायची उडी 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 हा ना, टाकायची खाते ती आपली बसवून.
हां, बरं.
हां
म्हणजे थोडक्यात दिवसभर चारायची, संध्याकाळी वैरण आणि संध्याकाळी खुराक, मग त्याच्यामुळे शेळी तुमचं रूप एवढं भारी आहे.
हां, फिरून आणायची. हा, खोराक पाहिजे. आणि तिला चार पाच दिवसाला धुणं असते बाबा. आता या पावसामुळे तिला खरा घाण झाली ना, तिला असं ऊन तिला कसं लागू दिलं नाही.
बर बर बर.
हां, आणि पवनी घालून असतो नदीला.
पोहती का?
हो, कासर लावून सोडलं की पवती.
बर, ओरडत नाही आलं मोठ्यानं?
हां, हे काय सोडून आपल्याकडे येते पळत, कासर असतो ना हातात.
बर
पवनी घालायची उतानी पातानी मनानं होती. तिला सवय लागलेली मसरावणी शिरते पुन्हा.
बर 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 बर.
तिला धुण्याचं मग काय आहे का नाही.
त्याच्यामुळं गोचडाचाही त्रास नाही.
हे काय नाही, औषध लावायचं कुत्र्यासहित लावायचं पाक, कुत्र्याला शेरडाला लावून सोडायचं पुन्हा.
हां, बरोबर आहे. सगळ्याला लावलं तरच एकूणमेकाची एकूणमेकावर जात नाही ती, नाहीतर मग त्रास होतोय परत.
हां जात नाही. तर
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. <laughs>